सकाळी मी जसं घराच्या बाहेर पडलो होतो तसं हे खेकडा बी त्याच्या घराच्या बाहेर पडला होता. पण मी बघितल्याच नंतर तो डबल घरात गेला. मग काय मी तो घरात गेल्याच्या नंतर मी आलो पोल्ट्री. पोल्ट्री आल्याच नंतर आपल्या उंदरांनी जरा कार्यक्रम केलाय पडद्याचा. मग काय दुसरी काढला पडदा आपल्या शिल्लक होता. मग तो कापून आपण जिथं कार्यक्रम केला तिथं चिटकीत होत होतं. मग असं आपण आणलं होतं एकदम सुलोचन मस्तपैकी ओरिजिनल. मग ते चिटकून घेतलं. मग ते ओरिजिनल सुलोचन आपल्या हाताला बी चिटाकलं. मग चिटाकल्यानंतर म्हणलं बर चिटकून द्या. आता काल आपण ह्या दोन्ही ब्रॅकेटला कलर दिलता, त्यांचं तर काम झालं ओके मध्ये. पण आज आपल्याला वर नळी आहे ना, त्याला फिल्टर बसवायचा होता. मग त्यासाठी आपलं काम चालू होतं. मग मी काय कुठून पण नळी आणायची, वाकड बँड आणायचं आणि त्याला जोडायचं, तोडायचं आणि बसवायचं कसं तरी. आपल्याला आज तेवढंच काम होतं. मग कसा तरी भाई एकदम फिल्टर एकदम ओके मध्ये बसून घेतला आणि तिथून मी आलो गावात. तर गावात आल्याच नंतर हे मोबाईलवर सर्च करत होता की ससे पकडायची मशीन. आयला म्हणलं कोणाचं काय आणि कोणाचं काय. ते अक्षय गाडी खोलीत होता, ते खोलता खोलता दोन चाकडा दाखवत होता. म्हणलं दोन चाकडा म्हणजे काय? सावकारने गाडी खाली आणली आणि म्हणलं चल म्हणलं पेट्रोल टाकायची. अरे म्हणलं इतके पैसे काय? ते म्हणला जरा अंधारा इंधाराचं म्हणलं पेट्रोल लागतं, म्हणून 400-500 रुपयाचं पेट्रोल टाकून घेतो. म्हणलं टाक बाबा, कुठं जायची तिकडे जा, पण मला काय नेऊ नको अजिबात कुठं.